नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी व त्याचबरोबर सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसायला लागली. येथून पुढचा विचार केला तर मे महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे व ही शक्यता जी आहे ती शक्यता अमेरिकेतील सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता आहे म्हणून निर्माण झाली. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत येताना दिसू शकतो आणि याच्यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचे दर वाढतील असं आहे जाणकारांचं मत. त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा व सोयाबीनची विक्री ही एकतीस मे पर्यंत शंभर टक्के घटत जाणार आहे. तर दुसरीकडे चीन हा भारतातून मे महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करताना दिसणार आहे. याच्यामुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे आणि ही जी तफावत आहे ती सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार देणार आहे. याच्यामुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला शंभर टक्के सुधारताना दिसणार आहे. मग मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार या प्रश्नाचं उत्तर असं आहे की सध्या जो सोयाबीनचा बाजारभाव चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान दिसत आहे तो बाजारभाव हा मे महिन्यात शंभर टक्के दोनशे रुपयांची तेजी कमीत कमी दाखवून जर बाजारभाव पातळी चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचताना दिसली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते साडेचार हजाराची बाजारभाव पातळी इथून पुढे आपल्याला कधी मिळते तिथं सोयाबीनची विक्री करावी, ओरिजिनल पावती घ्यावी, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला होईल शंभर टक्के या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.